दौलत भाग 4. गौरी आणि दौलतचं लग्न पक्क झालं. आता सुट्ट्याच चालू होत्या म्हणून दोघांच्या पत्रिका बघून जवळचा मुहूर्त पक्का झाला. 20 दिवसांवरची तारीख असल्यामुळे लग्न जवळच होतं. तयारीला लागायचं होतं. सगळे नातेवाईक पाहुणे गावाकडेच असल्याने लग्न गावाकडे करायचं ठरलं. वसंत यांचं गावाकडे कोणी राहत नव्हतं. त्यांचं घर रिकामं होतं. त्याची आधी साफसफाई करायला दिली. सदामामापासून अजून पुढे 2 तासाच्या अंतरावर त्यांचं गाव होतं. गौरी आपल्या आईबाबांसोबत मुंबईला परत गेली. वसंत सगळं ठरवून आले होते. इथे राहून ते एकटेच परत गावाला त्यांच्या घरी चक्कर मारणार होते. एक एक दिवस पुढे ढकलत होता. त्यांच्या चाळीतल्या गण्याला गौरीच्या लग्नाबद्दल कळू नये म्हणून तिने आणि तिच्या आईबाबांनी तिच्या लग्नाविषयी आत्ताच तिथे कोणाला काही सांगितले नाही. वसंत यांनी त्यांच्या कंपनीत मुलीच्या लग्नासाठी 10 दिवसांची सुट्टी टाकली. मध्ये घरच्या डागडुजीचं काम ते बघून आले. घर नीट नेटके झाले तर परत सगळे गावाला आले. गौरीच्या भावालाही कॉलेजला सुट्ट्या होत्या म्हणून तोही आता सोबत होता गावाला. यावेळी निघताना चाळीतल्या शेजारी फक्त गौरीला बघायला स्थळ आलंय म्हणून बघणारे फक्त असं म्हणाले. गौरी तिच्या आईबाबांसोबत गावाला आली. ते गावाला आल्यावर सदामामा एकदा त्यांच्याकडे येऊन गेला. लग्नाला आता 10च दिवस बाकी होते. दोन्ही गावांच्या मधल्या तालुक्याच्या ठिकाणी लग्नाची खरेदी ठरली लगेच. गौरी आणि दौलतचे कुटुंब आणि सदामामा मामी होते. आत्ताही गौरी साडीच नेसून आली होती. राधाला यावेळी आपली वहिनी बघायला मिळाली. तिलाही गौरी खूपच आवडली. राधा आणि गौरीची चांगली जोडी जमली होती. दौलतची तिच्यावरून नजर हटत नव्हती. तिच्यासाठी साड्या, दौलतसाठी कपडे घेऊन झाले. सोनाराच्या दुकानात दोघांनी अंगठ्या घेतल्या. गौरीला भरपूर सोन्याचे डाग केले. गौरीचे आईबाबा हरखून गेले होते एवढा खर्च बघून. त्यांनी दौलतला त्यांच्याकडून फक्त एक अंगठी केली होती. त्यांना लाजल्यासारखं झालं म्हणून त्यांनी परत चेन बघायला घेतली, पण दौलतने नकार दिला. आम्ही कितीही दागिने घेतले तरी ते आमच्याच घरी येणार आहे. तुम्ही अजिबात दडपण वाटून घेऊ नका. ही माझीच हौस होती, सुनेला दागिने चढवायचे, दौलतची आई म्हणाली.
मामा, तुम्हाला गौरवच्या शिक्षणाचा खर्च आहे. मी गेलो नसलो तरी मला माहितीये मोठ्या कॉलेजात भरपूर पैसा लागतो. दौलत समंजसपणे वसंत टाना म्हणाला. ते त्याचा स्वभाव, त्याचं मोठं मन बघून भरून पावले होते. गौरीही त्याच्याकडे भारावून बघत होती. त्याचा स्वभाव आवडला होता तिला. दिसायला तर होताच तो चांगला, पण मनानेही राजा होता तो. निघताना त्याने त्याचा नंबर दिला वसंत यांना. त्यांचाही घेतला. गौरीचा नंबर त्याला सरळ मागता आला नाही. घरी गेल्यावर संध्याकाळी त्याने फोन केला. गौरी सोबत बोलायचं म्हणाला. वसंत यांनी तिच्याकडे फोन दिला. दोघात वरवर बोलणं झालं. नंतर दोघं रोज बोलायला लागले. राहिलेले दिवस भर रकन गेले. दोघांचं थाटामाटात लग्न पार पडलं. लग्नाला दोन्हीकडचे पाहुणे होते. दौलतच्या नात्यातले त्याच्यावर जळणारे त्याचं लग्न होतंय म्हणून अजूनच जळत होते. बऱ्याच जणांना त्याची प्रगती बघवत नव्हती. गौरीची जड मनाने पाठवणी करण्यात आली. इकडे दौलतच्या घरी गौरीचं छान स्वागत झाले. सदामामा मामी इथेच होते. शीतल लग्नाला आली नव्हती. सदामामा मामी इकडे दौलतच्या घरी आल्यावर ती तिच्या दुसऱ्या मावशीच्या घरी गेली होती.
सदामामा आणि मामी खूपच खुश होते.
दौलतची आई आणि राधा आनंदी होत्या. त्यांच्यात अजून एक माणूस वाढलं होतं. घरात नवीन सून, वहिनी, बायको आली म्हणून तिघेही आनंदी होते. तेवढीच गौरी पण खुश होती. नवीन सुखी संसाराची स्वप्न घेऊन आली होती ती. लग्नाच्या रात्री जोरदार डीजे लावून वरात झाली. दौलत, त्याचे सगळे मित्र भरपूर नाचले. दुसऱ्या दिवशी हळद उतरवणीला दोघांचे एकमेकांना होणारे चोरटे स्पर्श नजरा लाजून टाकत होत्या. दौलतने गौरीच्या डोळ्यात पाहिल्यावर ती लाजून गोरीमोरी व्हायची. तो हसायचा तिला लाजताना पाहून. त्यानंतर दोघं गावातल्या सगळ्या देवांच्या मंदिरात जाऊन आले. 2 दिवसांनी पूजा ठेवली होती. गौरी राधासोबत गप्पा मारत बसायची. दौलत त्याच्या कामात असायचा. लग्नाचं घर म्हणाल्यावर कामाचा लोड जास्तच होता. घरातही पाहुणे असल्यामुळे तो आतमध्ये कमीच येत होता. काही लागत असेल तर राधाला आवाज द्यायचा. गौरीला लांबूनच तो बाहेर कुठे दिसला तर तिची नजर पडायची त्याच्यावर. 2 दिवसानंतर दोघं सत्यनारायण पूजेला बसले. सकाळीच पूजा ठेवली होती. पूजा छान पार पडली. सर्वांना प्रसाद वाटला. जेवणं झाली. गौरीला माहेरी पाठवण्याची तयारी करून झाली. मामी रखमा होत्या मदतीला.
लग्न आटपून 2 दिवसांनी वसंत गावावरून परत मुंबईला गेले होते. दौलत आता गौरीला तिकडेच घेऊन जाणार होता. दोघं लगेच परतणार होते. दौलत आणि गौरी दोघं आवरून लवकरच मुंबईला निघाले. संध्याकाळी त्यांना परत यायचं होतं म्हणून जास्त उशीर करायला सांगितला नव्हता. आजपर्यंत दोघांचं बोलणं समोरासमोर झालंच नव्हतं. फोनवर थोडंफार बोलले तर मोजके बोलायचे, म्हणून अजूनही दोघात अवघडले पण होतं. आत्ताही दोघं एकटेच सोबत होते. आता प्रवासात त्यांना वेळ होता एकमेकांशी बोलायला. दौलत खुश होता. त्याच्या मनात आनंदाचे तरंग वाहत होते. गौरीच्याही चेहऱ्यावर लाज, नव्या नवरीचं तेज चांगलंच चढलं होतं. पोटात फुलपाखरं उडत होते तिच्या. दोघं चहा घेण्यासाठी मध्ये थांबले. दौलत तिला काळजीने काही हवं नको ते विचारायचा. प्रवासात ठीक वाटतंय का, की काही त्रास होतोय हे विचारायचा. त्याचं असं बोलणं बघून ती अजूनच त्याच्या प्रेमात पडत होती. दोघं मुंबईला आले. दुपार झाली होती त्यांना. येऊपर्यंत 3 वाजले होते. गौरीच्या आईबाबांनी दोघांचं चांगलं स्वागत केलं. चाळीतले शेजारीही दौलतला बघायला आले होते. गौरीच्या अंगावर दागिने बघून आणि दौलतला बघूनच सर्वांचे डोळे दिपले होते. जेवण तयार ठेवलं होतं आधीच. आल्यावर थोड्याफार गप्पा होऊन जेवायला बसले. वसंत यांचं चाळीतलं घर म्हणजे एक खोली किचन आणि एक बेडरूम एवढंच घर होतं. दौलत आणि गौरीला सोबत जेवायला बसवलं. तिच्या आईने पुरी, भाजी, श्रीखंड, वरण भात, भजे, पापड असा बेत केला होता. दोघांचे जेवण झाल्यावर आईने आणि अजून शेजारी काही बायकांनी गौरीची ओटी भरली. दौलत वेळ बघत होता. निघायला लागणार होतं. संध्याकाळ झाली होती. घरी जाऊपर्यंत उशीर होणार होता. चला निघू का आम्ही, म्हणत दौलत हात जोडत उठला. गौरी पायापासून आईच्या गळ्यात पडली. आत्ताही निघताना गहिवरून आलं होतं तिला. ती डोळे पुसत घराबाहेर आली. बाहेरपर्यंत येतो म्हणत होते वसंत, पण दौलतने येऊ दिलं नाही त्यांना. गौरी आणि दौलत एकामागे एक निघाले. छोटा रस्ता होता म्हणून सोबत चालणं शक्य नव्हतं. दोन्ही बाजूने घरं होती. दौलत आणि गौरीच्या मनात इथून गेल्यावर सुरू होणाऱ्या त्यांच्या संसाराच्या भावना फुलत होत्या. दौलत गालात हसत त्याच्या पुढे चालणाऱ्या गौरीला बघत होता. त्याच्या मनात प्रेमाचे तरंग उठत होते. आज पूजा झाली होती म्हणून त्यांना घरी जाऊपर्यंत घरात असलेले सगळे पाहुणे गेले असतील असा त्याचा अंदाज होता.
आता घर मोकळं असणार. आता त्याला गौरीसोबत बोलता येईल म्हणून तो खुश होता. गौरीही तिच्या स्वप्नात होती. राधा आणि तिची मैत्री झाली होती. दौलतच्या आईचा स्वभावही तिला चांगला मायाळू वाटला. आता फक्त दौलतच ओळखायचा राहिला होता. तेही आता कळतील विचार करून तिच्या पोटात गोळा आला.
तेवढ्यात तिला हाताला धरून एक बाजूला ओढण्याचा प्रयत्न केला.
तिथेही एका बंद घराची निमुळती जागा असल्यानं तिला तिकडं ओढली. गौरी, हिम्मत कशी झाली तुझी हा लग्न करायची? काय म्हणालो होतो मी? माझ्याशी लग्न कर म्हणालो होतो ना? आता अशी गुपचूप जाऊन लग्न केलं? तिच्या मागे असणारा गण्या तिला अचानक समोरून चालत येताना बघून म्हणाला. गौरी खाली बघून चालत होती म्हणून तिला पुढे कोण आहे ते समजल नाही. गण्या जागा बघून लगेच आडून बसला. तिच्या मागे दोन पाऊल चालत असलेला दौलत तिचा नवरा आहे हेही त्याला कळलं नाही. गौरी अचानक समोरून बाजूला गेली तसा दौलत लगेच तिच्या मागे गेला. त्या मुलानं गौरीचा हात पकडून ठेवलेला बघून त्याच्या तोंडावर जोरदार ठोसा ठेवून दिला. गौरीचा हात सुटला, ती घाबरली होती. तिथं दौलतला बघून गणा त्याला मारायला पुढे येणार, पण दौलतनं त्याला परत रागात एक जोरात लाथ मारली. गण्या कळवळून खाली पडला. घाबरून तिथून पळून गेला. घाबरलेली गौरी दौलतकडे आणि आजूबाजूला बघत होती. तिच्याकडं रागात बघून दौलत मोठमोठे पावलं टाकत त्याच्या गाडीकडं गेला. घाबरलेली गौरी परत एकदा मागे बघत त्याच्या मागे गेली. ती गाडीत बसली तरी दौलत गाडी चालू करत नव्हता. गौरी एवढी घाबरली होती की डोळ्यात पाणी आले होते. श्वास जोरात चालू होते. दौलत काय समजला असेल, त्याला काय वाटलं असेल हेही मनात चालू होतं. दौलत ही गाडीत बसून जोरात श्वास घेत होता. तो भयंकर रागावला होता. हात गच्च स्टेअरिंगवर आवळले होते. गौरी आलेली तरीही तो गाडीला स्टार्टर मारत नव्हता. जायचं का राहायचं आहे, तो रागात म्हणाला. गौरी घाबरून झटकन वळून त्याच्याकडे बघायला लागली. दौलत सरळ पुढे बघत होता. तिच्याकडे तोंड केलं नव्हतं त्याने.
गौरी घाबरली होती. मी लग्नाच्या आधी स्पष्ट विचारलं होतं ना, तुझ्या इच्छेनं लग्न होत आहे का? मग हे काय होतं? कोण होता तो मुलगा? त्यानं तुला हात कसा लावला? दौलत भयंकर रागात बोलत होता. गौरीला आता रडायला आले. त्याला गैरसमज झाला होता. नाही, तुम्ही समजता तसं नाही. ती बोलण्याचा प्रयत्न करत होती. निघताना किती गोड विचारात होती आणि आता चित्र बदललं होतं. दौलतची ही अवस्था काही वेगळी नव्हती. हे असं काही त्याच्यासमोर घडलं होतं म्हणून त्याच्या डोक्याची शीर हलली होती. जे समजायचं ते समजलो. मला फक्त एवढंच सांग, तुला माझ्यासोबत यायचं आहे का इथेच राहायचं आहे? मनस्ताप वाढला आहे या लग्नाने. सगळ्यांना काय सांगायचं ते सांगेल मी. दौलत रागात बडबडत होता. ती घाबरून रडत होती. नाही म्हणाली, यायचं म्हणाली. आत्ता मला समजलं, एवढ्या सहज कसे लग्नाला तयार झाले तुम्ही? तू पण नीट बोलत नाही याचं कारण आत्ता समजत आहे. कशाला लग्न करून आम्हाला फसवलं? दौलत रागात ओरडत होता. गौरी गाडीत बसून हुंदके देत रडत होती. त्याच्यासोबत बोलायला तोंडातून शब्दही निघत नव्हते. तो एवढा रागावला होता की त्याची भीती वाटत होती. त्यानं रागातच जड मनानं गाडी चालू केली. मध्येच स्टेअरिंगवर हाताची मूठ जोरात आपटत होता. माझंच चुकलं, तरी मामाला म्हणालो होतो घाई करू नको. तो मध्येच रागात बोलत होता. अहो नाही, तुम्ही समजता तसं काही नाही. गौरीनं तरीही हिंमत करून त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं रागात तिच्याकडे पाहिले. जे समजायचं ते चांगलंच समजलं आता. अजून काय कळायचं राहिलं आहे? दौलतचा राग काही केल्या कमी होत नव्हता. गौरी रडत होती. पूर्ण रस्त्यानं त्यानं कुठेच गाडी थांबवली नाही. मध्ये मध्ये त्याचं बडबडणं चालू होतं. गौरीच्या डोळ्यातून पाणी गळायचं थांबलं नव्हतं. दौलतचा मनस्ताप तो त्याच्या रागातून व्यक्त करत होता आणि गौरीला त्याला नीट समजावून सांगता येईना. तो काही ऐकून घ्यायला तयार नाही. बघून रडायला जास्त येत होतं.
कहाणी आवडली तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.